हॅलो मंडळी, तर नवरात्री स्पेशल पांढऱ्या रंगाची रेसिपी आज आपण बनवणार आहोत. तर आजची आपली रेसिपी सर्वात सोपी आहे. तर आपण एक कप रवा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण मीठ टाकलेलं आहे. त्याच कपाने आपण एक वाटी ताक टाकणार आहोत आणि पाणी टाकणार आहोत. तर सर्वप्रथम मी ताक टाकलेलं आहे आणि ताक टाकल्यानंतर आपण ते मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. जर गुठळ्या होत असतील तर त्या व्यवस्थित अशा मोडून घ्यायच्या आहेत. रव्यामधल्या गुठळ्या आपल्याला चालणार नाहीत, त्याच्यामुळे आपण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय आणि ते जेव्हा मिश्रण सुकेल तेव्हा त्याच कपाने एक कप आपण पाणी टाकायचंय. तुम्हाला जर जास्त आंबट आवडत असेल तर तुम्ही दोन्ही कप ताक ही वापरू शकता, काहीच प्रॉब्लेम नाहीये. तर आपलं हे मिश्रण अशा प्रकारे ढवळून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे कन्सिस्टन्सी आल्यानंतर जर ते थोडं घट्ट घट्ट वाटत असेल तर आता आपण लगेच पाणी टाकून घ्यायचं आहे आणि पाणी टाकल्यावर सुद्धा जेंटली असं मिक्स करून घ्यायचं आहे. दोन कप पाणी म्हणजेच एक कप ताक आणि एक कप पाणी ही आपली परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. हेच माप जर तुम्ही यूज केलं तर अगदी परफेक्ट ढोकळा बनेल. तर हीच रेसिपी फॉलो करा, हेच मेजरमेंट फॉलो करा. तर मस्तपैकी असं एकतर्फी असं ढवळून घ्यायचं आहे जेणेकरून पूर्ण मस्त असं मिक्स होईल आणि ही आपली आहे परफेक्ट कन्सिस्टन्सी. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे ते दिसत आहे. तर आता हे आपण अर्धा तास झाकून ठेवूया थोडा रवा फुलण्यासाठी. अर्ध्या तासानंतर तुम्ही बघू शकता रवाही अगदी व्यवस्थित फुलला आहे आणि त्याच्यात आपण थोडंसं असं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी अशी कन्सिस्टन्सी बनवायची आहे. आता आपण इनो टाकून घेऊया आणि थोडंसं हलक्या हाताने ढवळायचं आहे, जास्तही ढवळायचं नाहीये, नाहीतर ते बबल फुटून जातात आणि मग त्यातला गॅस निघून जातो, मग त्याचा काही उपयोग होत नाही. सो असे बबल येतात. आता आपण एका भांड्याला ग्रीस करून घेऊया ऑइल लावून आणि ऑइल लावून झाल्यानंतर ते मिश्रण आपण ह्याच्यात पोर करायचंय. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे ते करायचंय आणि हे पंधरा ते वीस मिनिटं आपण उकडून घ्यायचं आहे, स्टीम करून घ्यायचं आहे. स्टीम करून झाल्यानंतर हे मिश्रण असं दिसतं. सुरी टाकून बघू शकतो आपण की त्याला काही चिपकतंय का नाही, म्हणजेच आपलं मिश्रण अगदी परफेक्ट शिजलेलं आहे. आता त्या मिश्रणाचे आपण कडा लूज करून घेऊया, म्हणजे ते सुटायला मोकळं पडेल आणि खूप इझी होईल ते पलटी करण्यासाठी. कडा सोडलेले आहेत, आता आपण ते पलटी करून घेऊया. वरनं थोडं हलक्या हाताने टॅप करायचं आहे जेणेकरून मिश्रण असं खाली अलगदपणे पडेल. तुम्ही बघू शकता अलगदपणे मिक्सर पडलेला आहे, जास्त काही तुटलेलं नाहीये. आता आपण ह्याचे काप करून घेऊया, वड्या पाडून घेऊया ह्याच्या. आपल्याला हव्या तेवढ्या साईज मध्ये आपण अशा हलक्या हाताने अगदी वड्या पाडून घ्यायच्या आहेत ह्याच्या. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे वड्या पाडायच्या आहेत. आणि मग ह्याच्यावरती आपण एक फोडणी टाकायची, ज्या फोडणीमध्ये आपण तेल टाकतो, मोहरी टाकतो, कढीपत्ता टाकतो, हिरवी मिरची टाकतो उभी चिरून. अशाच प्रकारे ती फोडणी म्हणजे तडका करायचा आहे, थोडासा थंड करायचा आहे, मग ह्याच्यावरती पोर करायचा आहे आणि मस्त वरती आपण कोथिंबीरने गार्निशिंग करायचं आहे. Thank you.